हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
राष्ट्रीयकृत बँकांनी ग्राहकांचा विश्वास मिळवला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर. शिर्डी. भारत सरकार मान्यताप्राप्त इंडियन ओव्हरसीज बँकेने देशभरात ग्राहकांना सलग नव्वद वर्षे चांगल्या पद्धतीने विविध सेवा देत सर्व घटकातील लोकांचा विश्वास मिळवलेला असून, त्यामुळे साईबाबांच्या पावनभूमीत सुरू झालेली ही शाखा निश्चितपणे चांगली सेवा देऊन ग्राहकांचे हित व प्रगतीसाठी मोठी मदत ठरेल, असा विश्वास साईबाबांचे संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी बँकेच्या उद्घाटनप्रसंगी आपल्या भाषणात मत व्यक्त केली. याप्रसंगी मुख्य क्षेत्रीय प्रबंधक कुमार सत्यम, मुख्य प्रबंधक गौतम सरमाहा तसेच विविध शाखांचे पदाधिकारी व शिर्डी शाखा प्रबंधक जितेंद्र शेलार आदींसह मान्यवर उपस्थित होते. गोरक्ष गाडीलकर म्हणाले, ही शाखा ग्राहकांसाठी मोठी फायदेशीर ठरणार आहे. क्षेत्रीय प्रबंधक कुमार सत्यम म्हणाले की बँकेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने सेवा देऊन या बँकेने देशभरात मोठा विश्वास कमावलेला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर, सागर काळे, वरिष्ठ अधिकारी सुनील मोहिते, आशिष मेस्त्री हजर होते. शाखा व्यवस्थापक जितेंद्र शेलार यांनी आभार मानले. Thokhshahi news चोवीससाठी विशेष प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.